दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल काँग्रेस 43 जागांवर आघाडीवर आहे, तर भाजपा 25 जागांवर आघाडीवर आहे. तर आपण पाहतोय जम्मू काश्मीरचं चित्र. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल काँग्रेस 43 जागांवर आघाडीवर दिसतेय, तर भाजपा मागोमाग चालली आहे. भाजपा 25 जागांवर आघाडीवर आहे. तर श्रेयस पांडे हे आपले प्रतिनिधी जोडले गेलेलेच आहेत. तर श्रेयस, पाहायला गेलं तर एक्झिट पोल जेव्हा समोर आले होते तेव्हा जम्मू काश्मीरमध्ये आणि हरियाणामध्ये खरं तर भाजपा ही पिछाडीवरच होती, काँग्रेस आघाडीवर होती. तर हे एक्झिट पोल खरे ठरतील का, काय वाटतं?
ज्यावेळेला मतदानोत्तर चाचणीचे अहवाल आलेले होते त्यामध्ये सुद्धा काही जे होते संस्था त्यामध्ये काँग्रेसलाच आघाडी दाखवली होती आणि काही संस्था अशा होत्या की ज्यामध्ये स्पष्ट बहुमत दाखवलं नव्हतं आणि काहींनी भाजपाला बहुमत दाखवलं होतं जम्मू काश्मीरमध्ये. पण त्याच्या उलटच मतदानोत्तर चाचणीचे अहवाल जसे आले होते बहुतांश त्याचनुसार निकालही येताना दिसतोय. आणि आता सध्या जवळजवळ 3 जागा दूर आहे बहुमतापासून जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस. तर जर 3 जागांवर आघाडी घेतली तर 45च्या पुढे जाऊ शकते काँग्रेस. त्यामुळे नॅशनल कॉन्फरन्स जे आहे त्या तिथे मला तरी वाटते बहुमतामध्ये सरकार बनवताना दिसते, प्राथमिक जे कल येतात ते. आणि हरियाणामध्ये जर पाहायला गेलं तर काँग्रेसने जी मुसंडी घेतलेली होती ती वाढतच चाललेली आहे. जवळजवळ आता 60 जागांच्या पुढे हरियाणामध्ये त्यांना मिळताना दिसत आहे. जम्मू काश्मीरमध्ये हे 370 हटवल्यानंतरची जी पहिली निवडणूक आणि त्यामध्ये नॅशनल कॉन्फरन्सला अशा प्रकारे बहुमतात सत्ता येणं म्हणजे ही भाजपासाठी आणि केंद्र सरकारसाठी जम्मू काश्मीरच्या राजकारणामध्ये अत्यंत धक्कादायक बाब समजली जाते.
जी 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 ते श्रेयस, केंद्र सरकारचा हा निर्णय ऐतिहासिक ठरला होता कलम 370 हटवण्याचा आणि याच निर्णयाचा गाजावाजाही होत होता.
त्यामुळे
विरोधकांनी हाच मुद्दा खरं तर उचलून धरला होता आणि यातच आता जम्मू काश्मीरमध्ये भाजपाची ही पिछाडी खरंच आश्चर्यजनक आहे, धक्कादायक बाब आहे. काय चुकलं असेल, काय वाटतं?
आंतरराष्ट्रीय घडामोडीसाठी जम्मू काश्मीर हे भारतातलं अत्यंत महत्त्वाचं राज्य समजलं जातं, कारण आपल्या शेजारील देश जो आहे पाकिस्तान सातत्यानं आपल्या विरोधात जे काही कारवाई कटकारस्थान करत असतो त्याचं प्रमुख केंद्रस्थान POK म्हणजे पाक व्याप्त काश्मीर हा जो भाग आहे त्यालाच लागून जम्मू काश्मीर हे राज्य आणि तिथे सातत्यानं ज्या घडामोडी घडत असतात त्यामुळे आंतरराष्ट्रीय पटलावर भारतासाठी हे फार अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. आणि तिथे काहीही झालं तरी भाजपाला आपलं नियंत्रण हवं आहे, ते नियंत्रण गमावताना आता भाजप दिसतंय. आणि इथे चूक म्हणजे भाजपाची हे पाहायला गेलं की ज्या वेळेला ह्या सगळ्या संदर्भातला प्रचार करण्यात आलेला होता तो प्रचार भाजपाचा फसला आणि जे फेक नेरेटिव्ह भाजप सातत्यानं बोलतं किंवा विरोधकांनी खोटा प्रचार केलेला आहे तो त्यांचा प्रचार इथे सुद्धा यशस्वी होताना दिसतंय असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे.
जी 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 श्रेयस, जरा थांबवते, अधिक माहिती घेतोय.